कालच्या तारखेला माननीय आमदार यांच्या फेसबुक पोस्टवर आणि त्यांच्या मुलामार्फत व्हॉट्सअपवर वा, वा, माझ्या नावाचा उल्लेख घेऊन एक आ, मार्केट कमिटीच्या जागा जी विकली गेली होती त्याच्याबद्दल माझ्यावर आरोप करण्यात आले की ती जागा जेणेकरून मीच घेतलेली आहे आणि मला ती जागेचा ताबा मिळून देण्याकरता ते त्यांनी आवाज उठवला वगैरे अशा पद्धतीचं त्यांनी केलं नंबर एक ती जागा अमोल पंडितराव शिंदे यांनी घेतलेलीच नाही त्या जागेशी माझा कुठलाही काही संबंध नाही त्यांनी माझ्यावर चुकीचे आरोप केले म्हणून मी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे लवकरच त्यांना नोटीस पाठवली जाईल आणि कायदेशीर लढाई राहून त्यांना त्याच्यापासून मी न्याय घेणार आहे नंबर दोन हा जो विषय बाहेर निघाला तर त्याच्याबद्दल सविस्तर लोकांना माहिती असावं म्हणून स्वतः मान्य आमदार असं म्हणतात की त्यांच्या काळात जेव्हा ती सत्ता होती 2008, त्या दोन हजार आठच्या सुमारास आसपास त्या मार्केट कमिटीने कर्ज घेतलं आणि ते आज पावत कर्ज फेडलं गेलं नाही किंवा ते नियमित कर्ज फेडू शकले नाही आणि जेव्हा बँकेचं कर्ज आपण फेडू शकत नाही आणि त्याच्याकरता दिलेल्या ज्या जागा जा तारण असतात तर त्या जा जागा विकून बँक त्याचं कर्ज वसूल करत असतं त्याच्यानुसार दोन हजार आठ साली किंवा त्याच्या नऊ दहा साली घेतलेल्या कर्जाकरिता मार्केट कमिटीने पनन मंडळाची परवानगी घेऊन कसगावची जागा असेल भडगावची जागा असेल पाचोऱ्याची जागा असेल या जागा विकलेल्या यापूर्वी लिलाव करून विकलेल्या आहेत आणि या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कार मान्य आमदारांची कधी सत्ता होती किंवा ते स्वतः आमदार होते त्यांना हा सगळ्यात ज्ञात आहे आता ह्या जागेच्या संदर्भात बोलायचं झालं तर मागील साधारण दीड ते दोन वर्षापूर्वी ही जागा ऑलरेडी विकली गेलेली आहे माननीय आमदार साहेबांनी दोन तीन मुद्दे उपस्थित केली पहिला मुद्दा आज त्यांनी असा उपस्थित केला की ह्या जागेची किंमत नऊ कोटी रुपये होती जी जागा साडेचार पाच कोटी रुपयाला असं काहीतरी ती विकली गेली असं ते म्हणाले पहिली गोष्ट ज्यावेळेस सतीश बापू शिंदे सभापती होते आणि जेव्हा ही जागा विकली जात होती तेव्हा ह्या जागेची किंमत सहा साडेसहा कोटी काहीतरी असेल त्यावेळेस सतीश बापू शिंदे यांनी ह्या जागेची किंमत नऊ कोटी रुपये करून आणलेली होती की जेणेकरून ही जागा योग्य त्या किमतीला जर विकलीच गेली तर गेली गेली जल पाहिजे म्हणजे त्यावेळेस सभापती कोण होते सतीश बापू शिंदे होते त्यांनी स्वतः हे पेपर चेक करावं आणि त्यांनी मीडिया समोर तुमच्या समोर येऊन की कोण होतं गोष्टी करू नये आणि त्यांनी दुसरा असा त्यांनी मुद्दा मांडला की ही जागा विकली गेली तेव्हा मार्केट कमिटीला माहितीच नव्हतं साफ कोट ही जागा विकण्याकरता साधारण दोन ते तीन वेळेस लिलाव झाले ह्या लिलाव झालेल्या प्रोसेसमध्ये मार्केट कमिटीला वारंवार पत्र येत होते बँकेला पत्र येत होते सचिवाला पत्र येत होते किंबहुना याच्या या संदर्भात ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेलं होतं अशा असलेल्या एकोणचाळीस लोकांना ह्या जागेच्या संदर्भात घरपोच पत्र येत होते त्याचे सगळे डॉक्युमेंट दस्तावेज बँकेकडे आहेत जे बँकेने मला सांगितले आणि मागच्या वेळेस चर्चा झाली होती त्याच्यावर माहितीच नव्हतं आणि आम्हाला कळालंच नाही हे एकदम एक खोटं बोलत आहेत चुकीचं बोलत आहेत बरं त्याच्या पुढे जाऊन सांगतो एवढा जर त्याला कळवळा असेल सगळं काही असेल तर हाकेच्या अंतरावर शेतकी संघाची एकरभर जागा आहे तीन चार एकर जागा आहे ही जागा विकली जात आहे त्याच्याबद्दल आमदार साहेब कबर बोलत नाही म्हणजे मला काही प्रश्न उत्तर प्रश्न पडत आहेत की एवढ्या सगळ्या जागा विकल्या गेल्या त्याच्याबद्दल आमदार साहेब काही बोलले नाही शेती संघाची जागा विकली गेली त्याच्याबद्दल बोलले नाही ज्यावेळेस त्यांची सत्ता होती नऊ वर्ष झाले ते आमदार आहेत इथे मुतारी पाडली गेली पंचवीस पन्नास लाखाची बिल्डिंग बांधली गेली शॉप बांधलं गेलं त्याच्याबद्दल बोलले नाही मागचे जे भडगावरावरचे गाडे आहेत त्याच्या पाठीमागे जागा दोन दोन पाच पाच फूट वाढून देण्यात आली त्याच्यामध्ये लाखो करोडो रुपये खाण्यात आले त्याच्याबद्दल काही तुम्ही बोलत नाही मग ज्यावेळेस ही जागा बोलली जाते याच्याबद्दल तुम्ही बोलताय आणि जेव्हा तुम्ही असं सांगताय की मला मी त्याच्याबद्दल बोलतोय तर माझ्या मनामध्ये एक मोठा प्रश्न येतो की कदाचित असं तर नसेल ना की बा मार्केट म्हणजे ज्या बिल्डरने ही जागा घेतलेली आहे त्याच्याकडनं तुम्ही साधारण पाच दहा कोटी रुपये मागितले असतील आणि तुमची पूर्तता पूर्ण होत नाही त्या बिल्डरने कदाचित तुम्हाला पैसे दिले नाहीत म्हणून तर तुम्ही त्याच्याबद्दल बोलत नाही ना म्हणजे तुम्हाला तुमचा स्वतःचा स्वार्थ पूर्ण होत नाही म्हणून तुम्ही याच्याबद्दल बोलताय अन्यथा तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल थोडा सुद्धा कळवळा मान्य आमदार साहेब इतक्या खोट्या पद्धतीत मागताय जर तुम्हाला पनन तुम्ही तिथे विधानभवनामध्ये मंत्री महोदयांनी घोषणा केली की आम्ही पाच कोटी रुपये देऊ इच्छितो मग तुम्ही नऊ वर्ष सत्तेत होतात मागील साडेचार का वर्ष सुद्धा तुम्ही सत्तेत होतात मग त्यावेळेस का तुम्ही पनन मंडळाकडनं कर्ज करून घेतलं आणलं आणि आणि फेडलं नाही खरं तर मला जे माहिती आहे माझ्याकडे जे पत्र आहे पणन मंडळ कर्ज फेडण्याकरता मार्केटला पैसे देऊच शकत नाही मग ते म्हणतात की आम्हाला मिळाल ते सांगावं आता तिसरा आणि महत्वाचा मुद्दा जागेच्या हस्तांतरण नोव्हेंबर मध्ये जागेचा मार्केट कमिटीचा दावा डीआरटी कोर्ट औरंगाबाद इथे फेटाळला जातो त्यांना विथ कॉस्ट हे केलं जातं कोर्ट अजून असं म्हणतं की सर्वेसी ऍक्ट दोन हजार दोन नुसार कडक अशी काय कारवाई करून जाबा ताब्यात जागा ताब्यात घेण्यात यावी त्यानुसार कोर्टाचा आदेश आणि कलेक्टरांच्या आदेश आदेशानुसार तहसीलदार ही कारवाई करतात तहसीलदार पहिल्यांदा एकोणतीस तारखेला नोटीस देतात ती नोटीस मार्केट कमिटी स्वीकारत नाही त्याच्यामुळे तहसीलदार परत सहा तारखेला नोटीस देतात की ह्या जागेचा आम्हाला ताबा द्यायचा आहे कारण वरतून आदेश आलेले आहेत त्यांना परत तांत्रिक अडचणी दाखवून किंवा परत त्यांना अडचणी सांगून ते वीस तारीख देतात की वीस तारखेला आम्हाला या जागेचं पोझिशन घ्यायचं आहे ताबा घ्यायचा आहे आणि वीस तारखेलाच मान्य आमदार साहेब असं म्हणतात विधानभवनामध्ये की बाबा मला स्टे ऑर्डर मिळालेली आहे कोर्टाची औरंगाबाद कोर्टाची मला त्यांना विचारायचं की तुम्हाला जर स्टे ऑर्डर मिळालेली आहे तर ते त्यांनी आजही सगळ्यां लोकांना दाखवावी जनतेला दाखवावे की हो स्टे ऑर्डर मिळालेली होती आणि त्यानुसार तहसीलदार चुकलेला आहे त्यांनी काम केलं आहे चुकीचं काम केलंय पण मला जे माहिती मिळाली जे मला कळालं की जोपर्यंत हस्तांतरण केलं जात होतं तोपर्यंत ताबा घेतला जात होता तोपर्यंत कुठल्याही प्रकारची स्टे ऑर्डर मार्केट कमिटीने घेतली नव्हती मग जर तुम्हाला तीन तीन वेळेस म्हणजे माझा तो मुद्दा तो समजून घ्या जर तुम्हाला एकोणतीस तारीख मिळते सात तारीख मिळते तुम्हाला मिळते निकाल लागलेल्यापासून तुम्हाला जर कधी इतके दिवस तुम्ही त्याच्यावर स्टे ऑर्डर आणू शकत नाही तर मग काय म्हणावं हो? मग का नाही तुम्ही आणली मग असं असं येतं की तुमचं त्या बिल्डरवर काही डील तर चाललं नव्हतं ना किंवा तुला काहीतरी आम्हाला काहीतरी मिळतील म्हणून आम्ही चल पुढे तारीख ढकलतो चल पुढे तारीख ढकलतो अशा पद्धतीत म्हणजे तुम्हाला